हॅलो फ्रेंड्स, मागच्या लेक्चरमध्ये आपण गती व गतीचे प्रकार व नियम हा चॅप्टर बघत होतो. त्यामध्ये पार्ट ए म्हणजे गतीचे प्रकार, गती गतीचे प्रकार आपण पार्ट ए मध्ये घेतलं होतं. तर आता गती व गतीचे प्रकार व नियम हा जो चॅप्टर आहे त्यावरती रेल्वेला जे पडलेले प्रश्न आहे ते प्रश्न आपण लेक्चर फोर मध्ये घेणार आहोत, म्हणजे या लेक्चरमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, डॅश डॅश ही भौतिक राशी आहे, ती कधीही ऋण होत नाही. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न बघा ग्रुप डी ला पडलेला आहे. ग्रुप डी दोन हजार अठरा शिफ्ट टू ला आलेला आहे. ठीक आहे, शिफ्ट टू चा जो पेपर होता दोन हजार अठरा मध्ये ग्रुप डी चा, त्या पेपरला हा प्रश्न आलेला आहे. आता तुम्ही जर बघितलं ऑप्शन काय आहे त्याचं, पहिलं ऑप्शन आहे अंतर, दुसरं आहे बल, तिसरा आहे त्वरण आणि चौथा आहे वेग. ठीक आहे, मग आता जर बघा तर कोणती राशी अशी आहे या चारही पैकी की ती राशी अदिश राशी आहे की सदिश राशी आहे हे तुम्हाला ऑलरेडी ओळखता आलं पाहिजे. ठीक आहे, मग त्यावरनं तुम्हाला कळेल. मग आता बघा कोणती राशी ही ऋण होत नाही. ठीक आहे, जर बघितलं तर सदिश राशी या धन असतात आणि अदिश राशी या ऋण असतात. मग या एक्झाम्पल नुसार जर बघितलं ऋण म्हणजे सदिश राशी ह्या नेहमी धन धन होत असतात, त्या ऋण होत नाही. परंतु अदिश राशी ज्या आहे त्या अदिश राशी काय होत असतात, त्या ऋण देखील होत असतात. मग जे खाली तुम्हाला चार ऑप्शन दिलेले चार, त्या चारही ऑप्शन मध्ये बघा की बल, त्वरण आणि वेग हे तीनही सदिश राशीचे एक्झाम्पल आहे, बरोबर आहे की नाही? तीनही काय आहे, सदिश राशीचे उदाहरण आहे. ठीक आहे, मग त्यानंतर उरलेलं काय आहे, अंतर आहे. मग तुमचा आन्सर काय येतं तर ते येतं अंतर. ठीक आहे, मग अंतर हे काय झालं तर हे भौतिक अंतर ही भौतिक राशी आहे, ती कधीही ऋण होत नाही. ठीक आहे, मग अंतर ही जी भौतिक राशी आहे ती अदिश राशी आहे. ठीक आहे, तिला आपण काय म्हणतो, अदिश राशी, अदिश राशी. ठीक आहे, आता पुढचा जो क्वेश्चन आहे तो बघा, जर एखाद्या वस्तूचे अंतर हे शून्य असेल तर त्या वस्तूचे विस्थापन किती? आता एखाद्या वस्तूचं अंतर जर शून्य असेल तर त्या वस्तूचं विस्थापन देखील काय असतं, शून्य असतं. हे तुम्हाला मी विस्थापन, अंतर, वेग, चाल, विस्थापन ह्या ज्या डेफिनेशन घेतला त्यामध्ये शिकवलं होतं. ठीक आहे, मग त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शून्य विस्थापन म्हणजे काय, तर अंतर ज्यावेळेस शून्य असेल त्यावेळेस वस्तूचं विस्थापन देखील काय असतं तर शून्य असतं. म्हणून मग इथे आपला आन्सर सुद्धा काय येईल, मग पहिला तुमचा अगोदर आपण पॉईंट बघूया. त्यातील पहिला ऑप्शन आहे ऋणात्मक, दुसरा आहे शून्य, तिसरा आहे धनात्मक आणि चौथा आहे शून्य होय आणि शून्य नाही पण. ठीक आहे, म्हणजेच काय तर मग आपले आन्सर कोणतं येतं? शून्य. तर तुम्ही जर बघितलं त्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की वस्तू सॉरी विस्थापन आणि अंतर हे यामध्ये अंतर हे नेहमी जास्त असतं आणि विस्थापन हे काय असतं? नेहमी अंतरापेक्षा कमी असतं. म्हणूनच मग काय आहे की जर अंतर हे शून्य असेल तर विस्थापन देखील काय असतं? शून्य असतं. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपलं ऑप्शन आहे टू आन्सरचं ते आहे शून्य. आता पुढे बघा क्वेश्चन नंबर थ्री, एक कार समान गतीने चालत आहे म्हणजे साठ सेकंदाला दोनशे अठ्ठ्याऐंशी मीटर अंतर कापते तर तिची गती किती असेल? आता एक कार आहे ती समान अंतर कापत आहे. ठीक आहे, समान अंतर म्हणजे एकसारख्या अंतरामध्ये ती चालली आहे, ती तिने किती चालली आहे? साठ सेकंदाला तिने दोनशे अठ्ठ्याऐंशी मीटर अंतर कापलंय. तर मग तिची गती काढायची आपल्याला. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जरी खाली ऑप्शन दिले तर आपल्याला काय करावं लागेल? सरासरी गतीचा फॉर्म्युला घेऊन त्यानुसार आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करून मग आपल्याला एक क्वेश्चन सॉरी ऑप्शन मधनं आन्सर शोधावं लागेल. मग त्या अगोदर आपण ऑप्शन बघू काय आहे. Four point eight metre per second, three point eight metre per second, three point three आहे eight point eight metre per second आणि फोर आहे five point eight metre per second. आता यामध्ये जर बघितलं तर मग तुम्हाला माहित पाहिजे की सरासरी गतीचं सूत्र. ठीक आहे, मग सरासरी गतीचं सूत्र काय आहे? सरासरी गती बरोबर डिस्टन्स अपॉन टाइम. ठीक आहे, म्हणजेच काय ते अंतर भागिले काळ. मग इथं अंतर किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी मीटर भागिले काळ किती आहे? साठ. मग साठ ने याला मल्टिप्लाय भागाकार केल्यानंतर याचा आन्सर येतं four point eight metre per second. ठीक आहे, तुम्ही एकदा भागाकार करून घ्या, तुम्हाला कळून जाईल की उत्तर तुमचं four point eight metre per second येतं. ठीक आहे, आता इथे बघा हे जर तुमचं गणित, मग आपला ऑप्शन काय येतं? Four point eight metre per second, म्हणजे आपला ऑप्शन आहे एक नंबरचा. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चार नंबरचा, ट्रॉफिकच्या रस्त्याने चालणाऱ्या बसची गती हे टिंबटिंब गतीचे उदाहरण आहे. आता हा क्वेश्चन आलेला आहे ग्रुप डी ला दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट फर्स्ट, ग्रुप डी चे एक्झाम झाले दोन हजार अठरा मध्ये, त्यातील शिफ्ट फर्स्ट जो आहे ते फर्स्ट जे आहे त्या पेपरला हा क्वेश्चन आलेला होता. ठीक आहे, आता तुम्ही जर मागचं लेक्चर बघितलं नसेल तर त्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी शिकवलंय की एक रेषीय गती, एक रेषीय एक समान गती म्हणजे काय आणि एक रेषीय एक समान गती म्हणजे काय. तर त्यामध्ये एक रेषीय एक समान गती म्हणजे काय, तर समान वेळेत समान अंतर कापणे. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? एक रेषीय एक समान गती, म्हणजे त्या गतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. ठीक आहे, आणि मग नैक समान गती म्हणजेच काय, एक रेषीय नैक समान गती, ज्याला आपण दुसरा दुसरा शब्द असमान गती म्हणून देखील ओळखला जातो. ठीक आहे, मग एक रेषीय नैक समान गती म्हणजे काय, तर एकाच एक जितके अंतर एका वेळेत कापले तितकेच सॉरी एक अंतर आणि काळ जे आहे ते दोघेही एकसारखे नसतात, म्हणजे गतीमध्ये काय होतं, बदल होत चालतो. ठीक आहे, मग आता इथं तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला मी सेम टू सेम असंच एक्झाम्पल सांगितलं होतं शिकवताना की ट्रॉफिकच्या रस्त्याने ज्यावेळेस तुम्ही बाईक चालवता, बरोबर आहे की नाही, मग ती बाईक चालवताना तुमची जी गाडीचं स्पीड आहे म्हणजे गाडीची जी गती आहे ती गती काय होते, कमी जास्त होते. म्हणजेच ते उदाहरण कोणत्या याच्यामध्ये सांगितलं होतं मी, एक रेषीय नैक समान गतीमध्ये, म्हणजेच नैक समान गतीला आपण असमान गती असे म्हणतो. मग आपलं जे ऑप्शन आहे ते आहे का बघा इथे, तर पहिलं ऑप्शन आहे असमान गती, दुसरा आहे एक समान गती, तिसरा आहे वृत्तीय गती आणि चौथा आहे रेखीय गती. मग त्यातील आपलं पहिलं ऑप्शन जे आहे ते आहे आन्सर असमान गती. ठीक आहे, म्हणजेच काय, तर ट्रॉफिकच्या रस्त्याने चालणाऱ्या बसची गती हे असमान गतीचे उदाहरण आहे. कारण ट्रॉफिकचा रस्ता म्हटल्यानंतर बस काय करेल, ट्रॉफिक कमी झाली की थोडी फास्ट चालेल, परत ट्रॉफिक आली की परत थोडी म्हणजे स्लो होईल. मग अशा पद्धतीने त्या बसच्या गतीमध्ये काय होतं, चेंजेस होत चालताना आपल्याला दिसून येतात. म्हणून ते एक समान असमान गतीचं जे उदाहरण आहे. या यापुढील जे प्रश्न आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. हॅलो फ्रेंड्स, आता आपण क्वेश्चन नंबर फाय बघणार आहोत. चला तर मग बघूया. त्यातील क्वेश्चन नंबर फाय आहे, चाल, अंतर आणि काळ यांचा संबंध टिंबटिंब होय. आता हा जो क्वेश्चन आहे हा ग्रुप डी दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट फर्स्ट आहे, त्या शिफ्ट फर्स्ट मध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. तर बघा, चाल, अंतर आणि काळ यांचा संबंध. आता चाल आणि काळ, अंतर, काळ यांचा संबंध बघण्यासाठी आपल्याला तिघांपैकी एकाच तरी हे बघितलं पाहिजे. आता तुम्ही जर ऑप्शनचं ऑब्झर्वेशन केलं तर सगळ्यांना यस बरोबर यस बरोबर केलेलं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला काय माहित पाहिजे, मग चालचं जे सूत्र आहे ते सूत्र तुम्हाला यामध्ये माहित पाहिजे. आता पहिलं जे आहे एस बरोबर टी अपॉन डी, त्यानंतर एस बरोबर डी अपॉन टी, एस बरोबर डी मल्टिप्लाय टी, एस बरोबर डी मायनस टी. ठीक आहे, आता बघा यामध्ये तुम्हाला चालचं जर सूत्र माहित असेल तर तुमचं एक्झाम्पल इतक्यात सॉल्व्ह होऊन जाईल. तर मग चालचं सूत्र काय आहे, चालचा फॉर्म्युला जो आहे तो काय आहे, चाल बरोबर अंतर भागिले काळ, बरोबर आहे की नाही? म्हणजेच इंग्लिशमध्ये काय येईल मग, S is equal to D upon T. मग आपला कोणता ऑप्शन येतोय, S is equal T T upon D, D upon T, तर आपला क्वेश्चन नंबर दोन. ठीक आहे, मग चाल हे जे आहे तर चाल हे काय आहे, एक अदिश राशी असून तर अदिश राशी आहे. ठीक आहे, मग तुम्ही हे पण इथे नोट डाऊन करू शकता, चाल ही अदिश राशी आहे.
त्यानंतर चालचे एस आय एकक मीटर पर सेकंड आहे. ठीक आहे, एस आय एकक चाल चालचे एस आय एकक मीटर पर सेकंड आहे. चाल ही अदिश राशी आहे. चालचा फॉर्म्युला आहे S is equal to D upon T. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पहिला क्वेश्चन सॉल्व्ह केला, सॉरी पाच नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह केला. आता सहा नंबर आहे, वेगातील बदल भागिले लागणारा काळ म्हणजे टिंबटिंब. आता वेगातील बदल डिवायडेड बाय लागणारा काळ हे कोणत्या याचं कोणत्या राशीचं सूत्र आहे हे आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, मग हा जो क्वेश्चन आहे हा ग्रुप डी ला दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट टू ला आलेला आहे. मग त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, आवेग आहे, गती आहे, त्वरण आहे आणि विस्थापन आहे, या तिन्हींचे तुम्हाला काय माहित पाहिजे, मग सूत्र माहित पाहिजे. मग त्यामध्ये बघा वेग आणि काळ यांचं डिवाइड वेग डिवायडेड बाय काळ हे जे सूत्र आहे ते आपल्याला त्वरणचं दिसून येतं, बरोबर आहे की नाही. मग त्वरणचं सूत्र काय आहे, त्वरण बरोबर वेग भागिले काळ. ठीक आहे, मग याचा एस आय एकक काय आहे, तर याचा एस आय एकक आहे मीटर पर सेकंड. ठीक आहे, त्यानंतर त्वरण त्वरण ही एक काय आहे, त्वरण ही सदिश राशी आहे. त्वरण ही सदिश राशी आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपलं मग कोणता ऑप्शन येत आहे, ऑप्शन नंबर थ्री हे आपलं आन्सर येत आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेव्हन बघा, एक वस्तू स्थिर अवस्थेत सुरू होऊन चार मीटर पर सेकंद स्क्वेअर त्वरणाने स्थानांतरित होते. आठ सेकंदानंतर तिची गती किती असेल. आता एक वस्तू आहे ती चार मीटर पर सेकंद त्वरणाने स्थानांतरित होते, आठ सेकंदानंतर तिची गती किती असेल, म्हणजेच काय तुम्हाला तिथे काय काढायचंय, आता अंतिम गती जी आहे म्हणजे अंतिम अंतर जे अंतिम गती जी आहे ती तुम्हाला इथे काढायची. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, इथे एक्सेलरेशन दिलेलं आहे, त्वरण दिलेलं आहे आणि टाइम दिलेला आहे. तुम्हाला अंतिम म्हणजे व्ही काढायचा आहे वेलस लास्टचा. ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला गतीचे जे चाल आणि वेगावरती आधारित जे नियम आहे त्यामध्ये आपण पहिला नियम इथे आपल्याला पहिलं जे गतीचं समीकरण आहे ते आपल्याला इथे त्याचं सूत्र घ्यावं लागेल. ठीक आहे, मग त्याचं सूत्र काय आहे, व्ही बरोबर यू अधिक ए टी. ठीक आहे, मग आता आपल्याला व्ही आहे का या उदाहरणात दिलेला, व्ही म्हणजे अंतिम गती. ठीक आहे, मग अंतिम गती आहे का इथे नाहीये. यू म्हणजे काय, आरंभ गती, म्हणजे आरंभ सुरुवातीचं काही आहे का, तर सुरुवात जी आहे ती काय होती, स्थिर अवस्थेत आहे म्हणजे शून्य येतो, बरोबर आहे ना. स्थिर अवस्था म्हणजे काय येईल, मग आपली गती शून्य असेल. ए बरोबर एक्सेलरेशन, एक्सेलरेशन किती आहे फोर. त्यानंतर टी टाइम, टाइम किती दिलेला आहे एट सेकंड.
ठीक आहे, अशा प्रकारे लिहून घ्यायचं. मग आपलं सूत्र बघा इकडे आहे, मग सूत्रानुसार संख्या टाकायच्या. यू किती आहे? झिरो, म्हणजे सुरुवातीची गती झिरो आहे. ऍक्सलरेशन फोर आहे, मल्टिप्लाय टी, टी म्हणजे टाइम, टाइम किती आहे? Eight second is equal to zero cut झाला इथे फोर एटचा थर्टी टू, म्हणजे व्ही बरोबर किती आलं? Thirty two metre per second square. ठीक आहे, मग आपला ऑप्शन आहे का? हो आहे. Question option number three, thirty two metre per second square. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे गणित सॉल्व्ह करावं लागेल. मग हे जे असे जे एक्झाम्पल आहे ते मी तुम्हाला शिकवताना जे पहिले समीकरण, दुसरे समीकरण आणि तिसरे समीकरण जे शिकवले गतिविषयकचे, त्यामध्ये तुम्हाला मी प्रत्येक एक समीकरण, प्रत्येक एका एका समीकरणाचं एक एक उदाहरण तिथे सॉल्व्ह करून दिलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला बरेचसे सारे एक्झामला क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, यापुढील जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. हॅलो फ्रेंड्स, आता आपण क्वेश्चन नंबर आठ जो आहे तो बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग बघूया. तर त्यामध्ये क्वेश्चन आहे, खालीलपैकी स्थिती काळ संबंधीचे समीकरण कोणते? आता सम काळ संबंधीचे समीकरण तुम्हाला मी लेक्चरमध्ये शिकवताना तीन समीकरण शिकवले. पहिले समीकरण आहे ते वेग आणि काळाच्या संबंधित समीकरण आहे. त्यानंतर दुसरं आहे स्थिती आणि काळाच्या संबंधित समीकरण, आणि जे तिसरं जे आहे ते आहे स्थिती आणि वेगशी संबंधित समीकरण. ठीक आहे, त्यानंतर त्या समीकरणासोबत मी तुम्हाला त्यांचे जे फॉर्म्युले आहे ते देखील तिथे शिकवले आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला खाली हा क्वेश्चन कितीला पडलेला आहे? ग्रुप डी ला पडलेला आहे. दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट थ्रीच्या पेपरमध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. आता चला तर मग त्याचे ऑप्शन बघूया. आता स्थिती काळ संबंधीचे समीकरण, स्थिती काळ संबंधीचे समीकरण म्हणजेच काय? तर मग आपल्याला काय करावं लागेल की स्थिती काळ जो आहे ते किती नंबरचं समीकरण आहे? दोन नंबरचं समीकरण. मग त्यानुसार आपल्याला दोन नंबरच्या समीकरणाचा फॉर्म्युला माहित पाहिजे. ठीक आहे, मग आता हे जे आहे हा किती नंबरचा फॉर्म्युला आहे हे बघा, हे तुम्हाला शोधता आलं पाहिजे. ठीक आहे, two A S is equal to V square minus U चा स्क्वेअर. सेकंड आहे V is equal to U plus A T. त्यानंतर थर्ड आहे U is equal to V plus A T आणि फोर आहे S is equal to U T plus one upon two A T चा स्क्वेअर. मग तुम्ही जर बघितलं फॉर्म्युले जर पाहत असतील तर हा आहे पहिल्या याचा पहिले समीकरणाचा फॉर्म्युला आहे. त्यानंतर आपला जो आहे स्थिती काळ संबंधीचे समीकरण हा आहे दुसरा समीकरण, त्याचा फॉर्म्युला आहे ते ते कोणतं आहे तर ते आन्सर आहे आपलं फोर नंबरचं. ठीक आहे, मग S is equal to U T plus one upon two A T चा स्क्वेअर हे झालं स्थिती काळ संबंधीचं समीकरण होय. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर नाईन बघा.
वेग आणि काळ यांचा गुणाकार कोणत्या सूत्रात केला जातो? आता हा क्वेश्चन आहे ग्रुप डी ला दोन हजार अठरा शिफ्ट वन. तुम्हाला मग सांगितलं मी, सूत्र लक्षात ठेवावे लागतील. आता सूत्रात विचारलंय कोणत्या सूत्रामध्ये दोन वेग आणि काळ आलेला असतो. आता फॉर एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं, वेगचं सूत्र काय आहे? वेग बरोबर विस्थापन भागिले काळ, बरोबर आहे की नाही? विस्थापन भागिले काळ. मग त्याच त्यानंतर मग आपण अंतर, गती, संवेग, त्यामध्ये आपण आता विस्थापनचं सूत्र जर बघितलं तर काय येईल मग? विस्थापन बरोबर वेग गुणिले काळ होय. ठीक आहे, म्हणून मग हे जे आहे वेग आणि काळ यांचा गुणाकार कोणत्या सूत्रात येतोय? तर विस्थापनचं जे सूत्र आहे त्यामध्ये वेग आणि काळ या दोन दोघांचा गुणाकार केला जातो. ठीक आहे, त्यामुळे आपलं ऑप्शन नंबर टू हे आन्सर आहे. त्यानंतर पुढचा लास्ट क्वेश्चन आहे, एखादी वस्तू वर फेकली जाते, ती शंभर मीटर उंचीवर पोहोचते आणि नंतर फेकणाऱ्याकडे परत येते, त्यास टिंबटिंब असे म्हणतात. आता हा क्वेश्चन ग्रुप डी ला दोन हजार अठरा मध्ये शिफ्ट टू ला आलेला आहे. ठीक आहे, आता एखादी वस्तू आहे, ठीक आहे, सपोज ही वस्तू आहे, ही इथून ए पॉइंट पासून शंभर मीटर अंतरावरती उंचावर फेकली. ठीक आहे, शंभर मीटर अंतरावरती उंचावर फेकली, नंतर ती परत काय झालं, फेकणार शंभर मीटरवरून परत फेकणाऱ्याकडे रिटर्न आली. म्हणजेच काय, तिने शंभर मीटर अंतर कापलं, परंतु ती काय झाली, परत त्याच पॉइंटला येऊन थांबली. ठीक आहे, म्हणजेच काय झालं मग, जे अंतर जे आहे ते शून्य झालं आणि विस्थापन तिचं जे आहे ते काय झालं, ते देखील शून्य झालं. म्हणून मग आपले आता ऑप्शन बघूया काय आहे. वस्तूचे वास्तविक विस्थापन पन्नास मीटर आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर टू आहे वस्तूने कापलेले अंतर शून्य होय. त्यानंतर वस्तूचे वास्तविक विस्थापन शंभर मीटर आहे. त्यानंतर वस्तूचे वास्तविक विस्थापन शून्य होय. आता विस्थापन शून्य कधी असतं, ज्यावेळेस आरंभ बिंदू पासून ते अंतिम बिंदू पर्यंतचे अंतर हे जेव्हा शून्य असते त्यावेळेस काय होतं, विस्थापन देखील काय असतं, शून्य असतं. म्हणून आपला ऑप्शन नंबर फोर वस्तूचे वास्तविक विस्थापन शून्य होय हे काय येतं या क्वेश्चनचं आन्सर येतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण रेल्वे गती व गतीचे प्रकार यावरती रेल्वेला जे प्रश्न पडलेले आहे ते प्रश्न आपण या लेक्चरमध्ये सॉल्व्ह करून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी रेल्वे सामान्य विज्ञानची नवीन बॅच सुरू केलेली आहे. ती बॅच जॉईन करण्यासाठी प्ले स्टोअरवरनं हे बघा रेल्वे प्रेमी मराठी क्लासेस हे ऍप डाउनलोड करून त्यामध्ये तुम्हाला आमची रेल्वे सामान्य विज्ञानची बॅच मिळून जाईल. जर बॅच जॉईन करण्यासाठी काही डाऊट्स किंवा अडचणी येत असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे seven three five zero nine three five two six two या नंबरवरती मेसेज करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.